नाही ग आता मी आलतो मी घरात आता रानात आलो इथं मराठा आरक्षणाचा सर्व्हे करायला लोक आलेले होते शासनाचे. आणि त्यांचं एवढ्या अटी शर्ती आहेत की मला म्हणायचं इतर जातीला देताना तेवढा तिने असा विचार केलेला का? आता मी बघितलं की त्यांना विचारलं का आहे? तर तुम्हाला मराठा आरक्षण द्यायचा का आहे? तुम्ही कुठल्या जातीचं? तुमचं नाव काय? मी म्हटलं विजय साळुके सरदार तुमचा धंदा काय? आमची शेती धंदा आहे. मग काय म्हणले तुमच्या घरात फ्रीज आहे का? टी व्ही आहे का? लाईट आहे का? पाणी आहे का? घर केवढं आहे का? हे स- निकष जे लावलेले आहेत ते इतर जातीला लावल्यात काय? आणि त्यावेळेला लावलेले होते काय? हे योग्य आहे काय? त्यात आता तुमच्या घरात विधवा कोण आहे काय? ते कुंकू लावत्या काय? त्यानंतर मंगळसूत्र घालत्या काय? हे कपडे घालत्या काय? हे विचारणं योग्य आहे का? हे शासनाला जरा तर काय वाटते काय नाही आहे? मग ज्यावेळा आम्हाने अटी शर्ती दाखवत्या त्यावेळा इतर जाती का तुम्हाला दिसत नाहीत? बरं पूर्वी नव्हत्या आणि त्या आता इतर जाती त्यातनं आता श्रीमंत झाल्यात त्यांचं तुम्ही काढून घेणार आहे का? ह्यो माझा सवाल आहे. मी एक मराठा समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मी बोलू शकतो आणि मला बोलायचे अधिकार आहेत. असं जर शासन आमची आबरू काढत असेल तर हे चुकीचं आहे. शासनाला द्यायचं नसलं तर देऊ नये. पण एखाद्या अं, समाजाबद्दल असं विचारून घरातली प्रत्येकाचा सर्वे काढून हे जर करत असला आणि हिंमत असला तर सगळ्या जातीचं तुम्ही आरक्षणचं हे पण असं नियम लावा आणि असं काढा आणि जो योग्य आहे त्याला पण द्या. इतर जातीतली पण जेवढी असतील श्रीमंत असेल त्यांचं पण आरक्षण काढून घ्या. हे माझं चाल खरा जर तुम्ही भारतीय नागरिक इकडे बोलताय का आणि करताय तुम्हीच सांगताय हम सब एक आहे. हा हिंदू धर्म आणि हिंदू धर्मच हिंदूच्या आडवा पडायला आला. काल हिंदू धर्माची एकटी काय रामानं राम का अयोध्यात केलं वाईट वाटलं सारखा हिंदू धर्म एक झाला. मग इथं एकाला एक आरक्षण देताना आडवी तिडवी हिंदूच पडायला आलेत ना. योग्य आहे काय सांगा? आणि देश काय सांगतोय हम सब एक आहे. सर्व जाती धर्माचा देश आहे मान्य आहे. पण तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी हे नेते लोक भांडणं लावायला लागले आहेत. इच्छा असले तर मार्ग आहे द्याच असले तर द्या नाही तर देऊन द्या. आणि त्यात आम्हाला वाईट काय म्हणते आमचे जे लोकप्रतिनिधी आहेत तेच भित्री झालेले आहेत. त्यांना मत मत महत्त्वाचं झाले. तुम्हाला ओपन बोलतो. त्यांना समाज महत्त्वाचा नाही आहे. मत महत्त्वाचं आणि पद महत्त्वाचं आहे. पण अन्यायाविरुद्ध आवाज उठवायसाठी पद्धत देतो हे योग्य आहे का तुम्ही सांगा? ते जाती जसे बांधतात तसे आमच्या लोकप्रतिनिधी काय कमी काय तिने भांडावं नाही तर राजीनामा द्यावा असं माझं मत आहे. नाही तर तिने आपलं नाव जात बदलून घ्यावी हे माझं मत आहे. विजय साळुके सरदार कोल्हापूर.